हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. हे पहा, अगदी डेअरीमध्ये मिळते तसे घट्ट दही लागलेले आहे. बिलकुलही पाणी सुटले नाही दह्याला. एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालून तुम्ही पण अशा प्रकारे घट्ट दही घरच्या घरी लावू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे ज्या भांड्यामध्ये मला दही लावायचे आहे त्यामध्येच दूध तापायला ठेवलेलं आहे. मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. दूध तापतंय तोपर्यंत आपल्याला हा सिक्रेट इन्ग्रेडियंट जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. एक चमचा मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं दूध घालून ते व्यवस्थित त्याच्यातले लम्स जे आहेत ते फेटून घ्यायचे आहेत आपल्याला. मिल्क पावडरमुळे काय होणार आहे, आपले जे दूध आहे ते घट्ट होणार आहे. बऱ्याच वेळा दूधवाले दुधामध्ये पाणी घालतात आणि मग पाणी असलेल्या दुधामध्ये ज्यावेळेस आपण दही लावतो त्यावेळेस आपलं दही पण घट्ट लागत नाही. पहा, आता जे दूध आहे त्याला उकळी आलेली आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला दूध, कारण ते खाली भांड्याला लागलं नाही पाहिजे. तोपर्यंत इथे आपल्याला विरजणाचं दही तयार करून घ्यायचं आहे. मी इथे दह्यामधलं पाणी बाजूला काढून घेत आहे, कारण म्हणतात ना, जसं बी असतं तसंच झाड उगवणार. त्याच पद्धतीने जर आपलं दहीच मुळात पातळ असेल जे विरजणासाठी घालायचे, तर आपण जे दही लावणार आहोत तेही व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे दह्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित फेटून त्यातल्या सगळ्या लम्स काढून घ्यायचे आहेत. उकळून घेतलेलं दूध होतं ते आता बऱ्यापैकी गार झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक बोट टाकून पाहायचं, जर चटका सहन झाला तर त्या दुधाचं टेम्परेचर आता दही लावण्यासाठी अगदी योग्य आहे. त्याच्यामध्ये मी हे विरजणाचं जे आपलं दही होतं ते टाकलेलं आहे. ते दही टाकल्यानंतर ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे भांडं जे आहे ते 6 तास असंच धक्का लागणार नाही या पद्धतीने बाजूला ठेवून द्यायचं आहे. 6 तासानंतर ना तुम्ही पाहू शकता मस्तपैकी दही लागलेलं आहे, पण अजूनही दही पूर्णपणे तयार नाही. 6 तासाच्या नंतर ना आपल्याला साधारण एक 2 ते 3 तास हे जे दही आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. 2 तासांनंतर ना मी फ्रीजमधून दही काढलेलं आहे. पाहू शकता, मी तुम्हाला चमच्याने ते कट करून दाखवते किती घट्ट असं दही लागलेलं आहे. हे पहा, एकदम मस्त लागलेलं आहे, बिलकुलही पाणी नाही त्याच्यामध्ये. तुम्ही अशा प्रकारे दही लावू शकता.
इथे मी तुमच्यासोबत दुसऱ्या दिवशीही लावलेल्या दह्याची एक क्लिप शेअर करत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही या पद्धतीने जर दही लावले तर प्रत्येक वेळी एकाच क्वालिटीचे लागणार आहे. फक्त काही गोष्टींची काळजी घ्यायची. दूध अगदी फ्रीजमधून काढलेले थंड नकोय, नाहीतर मग दही आहे ते घट्ट लागणार नाही. आणि जर खूप जास्त उकळलेलं दूध असेल तर दही फार जास्त आंबट होणार आहे. आणि 6 तास तरी आपल्याला मिनिमम बाहेर ठेवायचं आहे. त्यानंतरनं 2 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जर तुम्ही खूप उष्ण असलेल्या ठिकाणी राहत असाल तर 4 तास जरी बाहेर ठेवले तरी दही व्यवस्थित लागेल. या टिप्स फॉलो करा, तुमचे दही कधीच बिघडणार नाही. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.